इनरव्हील क्लब उमरखेडचा पदग्रहण सोहळा थाटामाटात संपन्न. 27 जुलै 2025 रोजी इनरव्हील क्लब उमरखेडचा पदग्रहण सोहळा पार पडला. या समारंभाच्या प्रसंगी आदरणीय रोटरियन डॉक्टर वाय. एम. राऊत, इनरव्हील क्लबच्या संस्थापिका चार्टर्ड प्रेसिडेंट विमल ताई राऊत प्रमुख पाहुणे व वक्त्या म्हणून District 30 30 past President Doctor Vidya Patil, President Shailaja Patil Menaka, त्यांची संपूर्ण टीम उपस्थित होती. ह्या प्रसंगी IPP आशा देवसकर यांनी मागील वर्षाचा संपूर्ण आढावा घेऊन त्याबद्दल प्राप्त झालेले पुरस्कार यांची माहिती दिली. नवनियुक्त अध्यक्ष उषा तासके यांनी आपली टीम जाहीर केली. त्यात उपाध्यक्ष ॲडव्होकेट अस्मिता आढावे, सचिव doctor Sheetal Dhongade, registrar Madhuri Deshmukh, ISO doctor Vasundhara Kadam आणि क्लब एडिटर प्रज्ञा कस्तुरे यांनी पदभार स्वीकारला. या प्रसंगी क्लबच्या अध्यक्षा उषा तासके यांनी IIW association व डिस्ट्रिक्टची थीम सांगून डोमेस्टिक व्हायलन्स आणि विधवा महिलाबाबत माहिती सांगितली. या संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट आणि नियोजन संचलन प्रतिभा मालपे यांनी केले. तसेच या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपाध्यक्ष ॲडव्होकेट अस्मिता आढावे पदग्रहण समारंभात नवीन सदस्यांना शपथ देण्यात आली. तसेच या महिन्यात ज्यांचे वाढदिवस आहेत ते रोपटे भेट देऊन सत्कार करण्यात आला व पास्ट प्रेसिडेंट जयश्री प्रकाशराव देशमुख कुसुमगिरी यांनी विशेष सहकार्य केले. या प्रसंगी प्राध्यापक माधव कदम, प्रकाश दुधेवर, अशोक गांजेगावकर, सविता चंद्र, ज्येष्ठ नागरिक रीडिंग ग्रुप इनरव्हील क्लबच्या सभासद व पदाधिकारी होते. तसेच आभार ॲडव्होकेट अस्मिता यांनी मानले.
आता आमच्या गिरी मॅडम आहेत, डॉक्टर राऊत मॅडम आहेत, वंदनाताई आहेत, जयाताई आहेत, लाडे मॅडम आहेत, या सगळ्या जे सिनियर आहेत, मांडवगडे मॅडम आहेत, प्रीतीताई आहेत, बाहुणे मॅडम आहेत, ज्या अध्यक्ष होऊन गेलेल्या आहेत. आता नवीन नवीन यंग पिढी आपली अध्यक्ष होत राहणार आणि त्यांच्या सुद्धा मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की यांनी जे काही थोडेफार 20-19 जे बदल करतील क्लबसाठी, ते आपल्यालाही कुठेतरी मान्य करून घ्यावे लागतील आणि हे बदल होत.